आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर डोंबिवलीतील शेलार नाका येथे भाजपचे माजी नगरसेवक साई शिवाजी शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयात स्वतंत्र दिनाच्या दिवशी झेंडावंदन केलं गेलं परिसरातील सर्व धर्मातील लोकांनी भारतीय ध्वजाला सलामी दिली यावेळी माजी नगरसेविका शिल्पा शेलार भाजपचे डोंबिवली शहर उपाध्यक्ष राजू शेख उपस्थित होते आज पंधरा ऑगस्ट आहे आणि आज आपला देश एकोणीसत्तेचाळीस स्वातंत्र्य झालेला आहे आणि आजचा आपला वा दिन आहे त्यानिमित्त मी एवढाच संदेश सांगू शकते आणि संदेश सांगायची गरजच नाही आहे आमचे जे राजू भाऊ आहेत राजू शेख म्हणून ते स्वतः काय धर्माचे आहेत आणि आम पण काय धर्माचे आहेत हे त्यांनी आज दाखवलेलं नारळ फोडून त्याच्यामुळे एवढाच संदेश सांगते की आपण सर्व धर्म समान वागलं पाहिजेलं आहे आणि आपली प्रगती आपल्या भारताची प्रगती कशी होईल आणि प्रत्येक मानवाची प्रगती कशी होईल हे आपण सर्वांनी याची काळजीपूर्वक का विचार करून पुढचं पाऊल टाकलं गेलं पाहिजे तसंच आजचा आज विषय आहे की घर घर तिरंगी झेंडा तर खरंच सगळ्यांनी हा नेहमीच तिरंगी झेंडा आपल्या मनामध्ये तेवत ठेवायला पाहिजे फक्त आजच्या दिवसाला नाही किंवा सवीस जाण्यावर नाही तर नेहमीच आपल्या तिरंगी झेंड्याचं जे प्रतीक आहे ते मनात आपण त्याचं बा मे महत्त्व बाळगून आपला भारत देश कसा उज्ज्वल सुफल संपन्न होईल याच्याकडे आपण सर्वांनी याचा विचार करायला पाहिजे आज तुम्ही सगळेजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा पडते त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र सर्वात प्रथम भारतीय जनतेला माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा आज आपल्या देशाच्या पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेसाठी अध्यक्षतेखाली देश खूप मोठ्या पातळीवर पोचलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मी एक पदाधिकारी म्हणून मला फार मोठा अभिमान आहे तरी मी सर्व नागरिकांना भारतीय जनता पार्टी तर्फे आणि माझ्यातर्फे माझ्या आमच्या नगरसेविका शिल्पादा शेलार यांच्यातर्फे शुभेच्छा देतो आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर